तर एक मोठी बातमी समोर येते, पाकिस्तानकडून पुन्हा ड्रोन हल्ले सुरू झालेले आहेत. पाकिस्तानकडून पुन्हा रात्रीच्या वेळेस हे ड्रोन हल्ले सुरू झालेले आहेत. काल सुद्धा पाकिस्ताननं ड्रोन हल्ले सुरू केले होते. जम्मू, राजस्थान या ठिकाणी ड्रोन हल्ले सुरू केले होते आणि आता जम्मू, नौशेरा, सांबा आणि पोखरणमध्ये पाककडून ड्रोन हल्ले सुरू झालेले आहेत. यामधील पोखरण येथील ड्रोन हा भारतानं पाडलेला आहे, तर बाकी ठिकाणी सुद्धा पाककडून ड्रोन हल्ले सुरू झालेले आहेत. जम्मू तसंच पोखरण या ठिकाणी हे हल्ले सुरू आहेत. पोखरण इथला ड्रोन भारतानं पाडलेला आहे. नौशेरा, सांबा, पोखरण येथे ड्रोन हल्ले सुरू आहेत. जम्मूमध्ये सुद्धा, नौशेरामध्ये सुद्धा ड्रोन हल्ले पाकिस्ताननं पुन्हा सुरू केलेले आहेत. पाकिस्ताननं पुन्हा एकदा कुरापती करायला सुरुवात केलेली आहे. एक दिवसापूर्वी आपण पाहिलं, काल रात्री पाकिस्ताननं जम्मू, त्यानंतर पंजाब, राजस्थान या ठिकाणी ड्रोन हल्ले केले होते. मात्र हे सर्वच्या सर्व ड्रोन भारतानं पाडले होते आणि पुन्हा एकदा पाकिस्ताननं कुरघोडी केलेली आहे. जम्मू, नौशेरा, सांबा आणि पोखरणमध्ये पाककडून ड्रोन हल्ला सुरू झालेला आहे. इथला पोखरण इथला ड्रोन भारतानं पाडलेला आहे. आपल्यासोबत सहकारी प्रशांत सागवेकर जोडलेले आहेत. प्रशांतजी, पुन्हा एकदा पाककडून नापाक चाळे सुरू झालेले आहेत. पुन्हा त्यांनी ड्रोन हल्ला सुरू केलाय.
नक्की जगदीश, आपण पाहतोय की जसं मगाशी उरी सेक्टरमध्ये गोळीबार झाला, आता पुन्हा पोखरणमध्ये हा गोळीबार झालेला आहे. जसं कालपासून अनेक पद्धतीनं पाकिस्तान कुरापत्या करण्याचा प्रयत्न करतोय, अनेक पद्धतीनं गोळीबारी करण्याचा प्रयत्न करतोय, ड्रोनच्या माध्यमातून हल्ले करण्याचा प्रयत्न करतोय. या सगळ्या याच्यावरून पाकिस्तानचे जे इरादे आहेत ते आपल्याला स्पष्टपणे दिसून येत आहेत की त्यांना आता थांबायचं नाहीये, त्यांना युद्धच करायचं आहे आणि त्याकरता वेगवेगळ्या पद्धतीनं ते प्रयत्न करतायत, आजमावण्याचा प्रयत्न करतायत. का कोणत्या कोणत्या सिस्टम्स आपल्याकडे अवेलेबल आहेत, कोणत्या कोणत्या पद्धतीनं आपण त्यांना प्रत्युत्तर देऊ शकतो याचा एक अंदाज बांधण्याचा सुद्धा हा प्रयत्न असू शकतो, अशाही पद्धतीची एक चर्चा आहे. आणि त्याच्यामुळे या संपूर्ण याच्या मधून जर आपण लक्षात घेतलं तर आपल्याला कळू शकतं की कशा पद्धतीनं हे हल्ले होत आहेत. ज्या पद्धतीनं पाकिस्तानचा हा प्रयत्न आहे, नागरी भाग जे आहेत त्या नागरी भागांमध्ये हे हल्ले करण्याचा पाकिस्तान प्रयत्न करतोय, नागरिकांवरती हमले करण्याचा प्रयत्न करतोय, जेणेकरून या सगळ्याचा एक दबाव जो आहे हा दबाव प्रशासनावरती येऊ शकतो, भारताच्या सरकारवरती येऊ शकतो आणि त्यानंतर पावलं उचलली जाऊ शकतात. मात्र ह्या कुठल्याही पद्धतीनं जरी पाकिस्तानने हे प्रयत्न केले तरी ते यशस्वी होऊ शकणार नाहीत, कारण त्यांच्यापेक्षा जवळजवळ 100 पटीनं आपण सक्षम आहोत. कोणत्याही ठिकाणावरून जरी हे हल्ले झाले, मग ते नौदलाच्या माध्यमातून असतील म्हणा किंवा हवाई दलाच्या माध्यमातून असतील, जर हे हल्ले झाले तर कोणतेही हल्ले परतवण्याकरता भारतीय सैन्य हे अतिशय सक्षम आहे. त्यासाठी कोणत्याही वेगळ्या गोष्टीची आवश्यकता नाही.
कालच जर आपण बघितलं असेल तर काल एवढ्या जवळजवळ आता आपण परराष्ट्र मंत्रालयाची पत्रकार परिषद ऐकली, ज्याच्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की जवळजवळ 300 ते 400 ड्रोनच्या माध्यमातून हे हल्ले झाले आणि त्यातला एकही हल्ला आपण यशस्वी होऊ दिला नाही. याचाच अर्थ असा आहे की कोणत्याही पद्धतीने जरी हे प्रयत्न झाले तरी हे प्रयत्न कधीच यशस्वी होऊ शकणार नाहीत आणि त्यामुळे आणि या गोष्टीची पाकिस्तानला पूर्णपणे कल्पना आहे. त्याच्यामुळे ते आमने सामने लढण्याच्या ऐवजी आता अशा पद्धतीनं लढण्याचा प्रयत्न करतायत. मात्र काल रात्री त्यांनी जे केलं त्याचं एक खूप मोठं नुकसान पाकिस्तानला सहन करावं लागलंय, कारण अनेक ठिकाणी पाकिस्तानमध्ये घुसून भारतानं हे हल्ले केले.
हो
त्यामुळे ही हिंमत तेव्हाच येऊ शकते ज्या वेळेला तुमच्याकडचं असणारं जे अस्त्र आहे, तुमच्याकडचं असणारं जे सैन्य आहे ते खूप चांगल्या पद्धतीनं सक्षम असेल. सक्षम असल्याशिवाय अशा पद्धतीनं धैर्य कोणीही करणार नाही. मात्र भारत त्यामुळेच हे धैर्य करू शकतोय. त्याच्यामुळे पाकिस्तानपेक्षा 10 पटीनं, 20 पटीनं, 25 पटीनं आपण सक्षम असल्याची भारताला पूर्णपणे कल्पना आहे. त्यामुळे ज्या ज्या पद्धतीनं पाकडे हे प्रयत्न करणार आहेत तो कुठलाही प्रयत्न यशस्वी होऊ शकणार नाही. त्यांनी कुठेही जरी हल्ले केले, कोणत्याही पद्धतीनं हल्ले केले तरी ते हल्ले परतवून लावण्यात आपण सक्षम आहोत.
जी, मात्र प्रशांतजी, आणखीन एक यामध्ये अपडेट अशी येते की पोखरण इथला ड्रोन हा भारतानं पाडलेला आहे, भारतीय लष्करी दलानं पाडलाय.
जी नक्कीच. मी जसं आता जगदीश म्हटलं की ज्या पद्धतीनं हे हल्ले होत आहेत, आपण अगदी कालपासून ज्या संध्याकाळी रात्री जवळजवळ 9 वाजल्यापासून हे हल्ले सुरू झाले, प्रत्येक ठिकाणी जो जो हल्ला यांनी केला, मग तो ड्रोनच्या माध्यमातून केला, रॉकेट काही ठिकाणी पाडण्यात आली, काही ठिकाणी विमानं पाडण्यात आली, तर प्रत्येक हल्ला, प्रत्येक प्रयत्न आपण हाणून पाडलेला आहे आणि त्यातून काहीच पाकड्यांच्या हातामध्ये लागलेलं नाहीये, काहीच निष्पन्न झालं नाहीये. ज्या पद्धतीनं त्यांनी हे सगळं करण्याचा प्रयत्न केला होता ते कधीच यशस्वी होऊ शकणार नाही.
जी
मात्र ही जी त्यांचा जो आवाका आहे तो आवाका ते विसरतायत. एका बाजूला दहशतवाद आहे, एका बाजूला त्यांनी ज्या पद्धतीनं दहशतवादाचं जे काही अस्त्र आहे ते अस्त्र खूप वाईट पद्धतीनं वापरलं, मात्र त्याचं चोख प्रत्युत्तर आपण वेळोवेळी दिलेलं आहे.
ठीक आहे जी, धन्यवाद प्रशांतजी दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल.